Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आक्रोश जनशक्ती संघटनेचा पहिला वर्धापन दिवस फळ, बिस्किट व शिशूंना वस्त्र वाटप करून साजरा. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला तळागाळातील जनतेसाठी खंबीरपणे लढा उभारत एक वर्ष पूर्ण झालेल्या आक्रोश जनशक्ती संघटनेचा पहिला वर्धापन दिवस रुग्णांना फळ, बिस्किट व शिशूंना वस्त्र वाटप करून साजरा करण्यात आला. पाच जानेवारी उत्साहाचा आणि स्फूर्तीचा दिवस, ज्या दिवशी वरुड तालुक्यात नवा नव्यानं तरुण संघटना उदयास आली. सामान्य माणसाला न्याय मिळावा, दाबलेल्यांचा आवाज शासन आणि प्रशासनपर्यंत पोहोचावा, अन्याय हद्दपार व्हावा, जातीयता नष्ट व्हावी, बहुजनांचे संघटन बळकट व्हावे यासाठी एकजुटीने कार्यरत असणारी एकमेव संघटना म्हणजे आक्रोश जनशक्ती संघटना. आणि आज त्याच संघटनेचा पहिला वर्धापन दिन. वरुड येथील ग्रामीण रुग्णालयातील प्रसूती वार्डमध्ये नवजात शिशूंना वस्त्र वाटप आणि रुग्णांना बिस्किट आणि फळ वाटप करून इतर संपूर्ण वार्डमधील संपूर्ण रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना बिस्किट आणि फळ वाटप करून साजरा करण्यात आला. त्यानंतर लगेच तालुक्यातील कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर रणधीर घोरपडे यांच्या हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, त्यासोबतच युगांतर बोरकर वसतिगृह वरुड या सर्व ठिकाणी फळ आणि बिस्किट वाटप संघटनेतर्फे करण्यात आले. त्यावेळेस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील बेले सह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी सुशील बेले यांनी बोलताना सांगितले की आज संघटनेचे सर्व वैभव हे संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेल्या कष्टांचे फळ आहे. संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे संघटनेचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्याच उमेदीने संघटना पुढेही आणखी जोमाने कामाला लागणार आहे, असे वक्तव्य करीत हा वर्धापन दिवस पार पडला. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशील बेलेसह योगेश बिसांद्रे, ताहिर खान, अभिनेते नितीन मनोहरे, डॉक्टर चरण सोनारे, अभिनेते अंकुश गाडवेल, सतीश मेश्राम, प्रशिक शियाले, आकाश कांबळे, महेंद्र गजभिये, राहुल लांडगे, अमर हरले, रवींद्र घोडिले, अविनाश बिसांद्रे, आशिष सातपुते, अजय कवळे, भूषण कुरवाळे, सुशील शेळके, सौरभ वाघ, नितेश डबरासे, शेख समीर, सचिन निस्वादे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.
बिस्किट आणि केळं भरपूर आहे. त्यांना कपडे हे दिला का, ड्रेस दिला का त्यांना त्यांना दोघांना?